हडपसर प्रभागामधून विभागामधून जे नागरिक आले होते त्यांचं मनोगत पाहिलं असता असं लक्षात आलं की त्यांची प्रबळ इच्छा आहे की संजय बापू सपकाळ हे महानगरपालिकेमध्ये जावे.
Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांच्या आगामी वाढदिवसाचं आणि हडपसर vidhansabha संघटक संजय सपकाळ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हडपसर परिसरातील ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळ्याचं आयोजन उत्साहात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाआरतीने करण्यात आली. या सन्मान सोहळ्यात स्थापनेपासून शिवसेनेत सक्रिय असलेल्या ज्येष्ठ शिवसैनिकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला Shivsena उबाठा पक्षाचे शहर प्रमुख संजय मोरे, शिक्षक सेना पश्चिम Maharashtra अध्यक्ष सुनील जगताप, माजी जिल्हा प्रमुख विजय देशमुख, शहर संघटक नितीन गावडे, शहर संघटिका प्राध्यापक विद्या होडे, शीतल शिंदे, संजय शिंदे, Congress चे नितीन आरू, संजय डोंगरे, संघटिका वत्सला घुले, स्मिता गायकवाड, नितीन कोरडे, योगेश पवार, शिवाजी पवार, सोमनाथ जगताप, राहुल काळे, Pune जिल्हा बुरुड समाजाचे पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भागुजी शिखरे, दिनकर भोसले, हेमंत कुमार ढवळे, विलास शेलार, पांडुरंग शिर्के, दत्तात्रय मुळीक, सुग्रीव नरके, राजेंद्र ढवळे, प्रकाश महाडिक यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिक आणि शिवसैनिकांचा यथोचित गौरव करण्यात आला. हडपसर परिसरातील सामाजिक कार्य करणारे आणि पक्षनिष्ठ जपणारे संजय सपकाळ यांना महापालिकेच्या आगामी निवडणुकीत शिवसेनेतर्फे उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी उपस्थित मान्यवरांनी केली. या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन महाड संपर्क प्रमुख अजय सपकाळ आणि संगीता संजय सपकाळ यांनी केले होते. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमादरम्यान संपर्क प्रमुख सचिन अहिर यांनी संजय सपकाळ यांना फोनद्वारे शुभेच्छा दिल्यात. आदल्या दिवशी विशेष सत्कार करून शुभेच्छा दिल्या आणि आगामी Pune महापालिका निवडणुकीत उमेदवारी देण्याचे संकेत दिलेत.
आपल्या हडपसर गावठाण भागातील शिवसेनेचा खंदा निष्ठावान कार्यकर्ता, पदाधिकारी, जो आपल्या सर्वसामान्य नागरिकांच्या कामासाठी, अडीअडचणीसाठी नेहमी अग्रेसर असतो, ते माझे मित्र संजयजी सपकाळ यांच्या आज वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व थरातील या मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. Shivsena असेल, राष्ट्रवादी Congress असेल, Congress असेल आणि सामाजिक संघटनेतील, शिक्षक सेनेतील असे अनेक विविध संघटनेतील पदाधिकारी आणि सर्व बंधू भगिनींनो, आपण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात.
ज्या नागरिकांना, ज्या मतदारांना या ठिकाणी मदत केली, आज त्याच मदतीची पोचपावती त्यांना पुढील निवडणुकीमध्ये निवडून येऊन Pune महानगरपालिकेत शिवसेनेचा एक खंदा समर्थक नगरसेवक या ठिकाणी जाईल या यात किंचितही शंका नाही. ही पद्धत कुणालाही अडचण येऊ, कुठल्याही पद्धतीची अडचण येऊ, हे त्या ठिकाणी शिवसैनिकाप्रमाणे तुटून पडतात असा दिलदार माणूस या ठिकाणी या हडपसर विभागाला लाभलेला आहे.
आणि हडपसर vidhansabha मतदारसंघाच्या वतीने हडपसर विभागामध्ये जे सर्व घटकामध्ये समाजाचं काम करणारे जे ज्येष्ठ नागरिक असतील, शिवसेनेचे ज्येष्ठ नागरिक असतील, इतर सर्व समाजामधून आम्ही दोन दोन तीन तीन लोक निवडले आणि त्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचा हडपसर Shivsena च्या वतीने या ठिकाणी सत्कार करण्यात आला. सत्कार करण्याचं मेन कारण म्हणजे ज्यावेळेस आपण समाजामध्ये काम करतो, ह्या लोकांना जर आपण ऊर्जा किंवा त्या लोकांचं कौतुक नाही केलं तर भविष्यामध्ये आपल्याला समाजामध्ये या लोकांची संख्या कमी झालेली दिसेल. त्यामुळे शिवसेनेच्या वतीने हडपसर विभागामध्ये जे जे ज्येष्ठ नागरिक होते त्यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान करण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी जे हडपसर प्रभागामधून विभागामधून जे नागरिक आले होते त्यांचं मनोगत पाहिलं असता असं लक्षात आलं की त्यांची प्रबळ इच्छा आहे की संजय बापू सपकाळ हे महानगरपालिकेमध्ये जावे, परंतु खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर ही ताकद, ही ऊर्जा ही शेवट ज्यावेळेस स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, ही ताकद जर एकवटली तर खऱ्या अर्थाने हडपसर विभागामध्ये काम करण्याची संधी मला मिळेल. आणि या संधीच्या माध्यमातून जे सामान्य नागरिकाचे प्रश्न काय असतात की बाबा ड्रेनेजचे प्रश्न असतील, स्वच्छतेचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, की जेणेकरून या ठिकाणी जे मान्यवर होते त्यांच्या माध्यमातून ते होत नाहीये, तर या ठिकाणी मला ती संधी मिळाली तर मी पूर्ण शिवसेनेच्या स्टाईलमध्ये बाळासाहेबांनी जी शिकवण दिलेली आहे वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण हा दुवा घेऊनच आम्ही शिवसैनिक या ठिकाणी काम करत असतो.
एक चांगला उपक्रम, कारण ज्येष्ठांचे मार्गदर्शन आणि ज्येष्ठांचे आशीर्वादच हे पुढील पिढीला भविष्यदायी ठरणार आहेत आणि त्यांना मार्गदर्शन करणारे ठरणार आहेत. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी नाळ जोडलेले तसेच त्यांच्यावर निष्ठा असणारे हे जे सर्व लोक आहेत ते संजय बापूंच्या पाठीशी आहेत.
आणि ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की संजय बापू सपकाळ हे गेली पंचवीस वर्ष समाजासाठी झटत आहेत. एवढं समाजासाठी केलंय की जे काय करत आहेत त्याचं फळ म्हणून कालच आम्ही सचिन भाऊ आहेत Pune जिल्हा प्रमुख यांना भेटलो. त्यांनी संजय बापूंना वाढदिवस शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देता असताना ते बोलूनच गेले की आमचा उमेदवार या ठिकाणी तयार आहे. म्हणजे जर वरून जर आदेश आलेला आहे तर आपण कुठेही मागे हलणार नाही.
संजय बापू सपकाळ हे बाल शिवसैनिक असल्यापासून काम करत आहेत हडपसर भागामध्ये.
हडपसर भागामध्ये अं, ज्येष्ठ नागरिकांचे काही प्रश्न असतील, काही सामाजिक उपक्रम असतील, त्यांनी या भागामध्ये केलेले आहेत.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.